पन्हाळा तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचं आरक्षण जाहीर. कोतोली जिल्हा परिषद गटातील अवघ्या एका गावात अनुसूचित जाती प्रवर्गाचं आरक्षण दुबार आरक्षणामुळं आरक्षणाबाबत पन्हाळा तहसीलदारांकडे हरकती दाखल. सुधारित अधिसूचनेनुसार पन्हाळा तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी पन्हाळा नगर परिषदेच्या मयूर हॉल येथे काल जाहीर केली. या आरक्षण सोडतीमध्ये आठ एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलेली सुमारे ऐंशी टक्के आरक्षणं कायम राहिली. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोळा जागापैकी कोतोली जिल्हा परिषद गटातील कनेरी या अवघ्या एका गावात अनुसूचित जातीचं आरक्षण पडलं आहे. त्यामुळं एकवीस जुलै रोजी झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील आरक्षणाबाबत तसेच दुबार पडलेल्या आरक्षणाबाबत फेरविचार करण्याबाबतच्या हरकती पन्हाळा तहसीलदाराकडे नोंदवण्यात आलेल्या आहेत. पोहाळेतर्फे बोरगाव, पोहाळवाडी, साळावाडी, वाळवली सर्वसाधारण महिला तर बाजारभोगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे. सुधारित अधिसूचनेनुसार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेल्या सरपंचपदाच्या आरक्षणामध्ये आरडे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, काके सर्वसाधारण, मोहरे नागरिकांचा मागास प्रवर्ग, पोकले नागरिकांचा मागास प्रवर्ग, नेबापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मिठारवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तिरपण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आपटी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, राक्षी सर्वसाधारण महिला, कोलोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बाजारभोगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, माळवाडी कोतोली सर्वसाधारण, महाडिकवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, म्हाळुंगेतर्फे बोरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, किसळू नागरिकांचा मागास प्रवर्ग, देवठाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पिसात्री सर्वसाधारण, काळजवडे नागरिकांचा मागास प्रवर्ग, परखंदे आतकिरवाडी मेंगाणेवाडी अनुसूचित जाती महिला, पनुत्रे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वाडी रत्नागिरी अनुसूचित जाती, आवळी सर्वसाधारण महिला, बुधवारपेठ सर्वसाधारण याप्रमाणे आरक्षण राहिलं आहे. तर अन्य आरक्षणे आठ एप्रिल दोन हजार पंचवीसप्रमाणे कायम राहिली आहेत. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.